नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे एकोणीस. आज आपण घेणार आहोत एक Subscribers demand. आपले सबस्क्रायबर आहेत उमेश देशपांडे. त्यांनी विषय दिला होता प्रेमामधला रुसवा. आज ती kavita आहे, ऐकूया. दिवस जातो कोरडा, रात्र अशी भिजलेली. दिवस कोरडा म्हणजे रडत तर नाहीच, पण कोरडा म्हणजे बोलणंही होत नाही म्हणून तो कोरडा. दिवस जातो कोरडा, रात्र अशी भिजलेली, डोळ्यांच्या कडातून थेंब थेंब पुसलेली. डोळ्यांच्या कडातून थेंब थेंब पुसलेली. काळीज रोज जाळतो तुझा हा अज्ञातवास. माहीतच नसतं की ती कुठे आहे, काय करते, किंवा तो कुठे आहे, काय करतोय आत्ता, काहीच माहीत नसतं, कारण बोलाचाली बंद असते रुसवा असल्यावर. काळीज रोज जाळतो तुझा हा अज्ञातवास, तरीही संपत नाही मना लागलेली आस. तरीही संपत नाही मनाला लागलेली आस. वेडीच मी उधळते सारे क्षण तुझ्यावर. म्हणजे आपण असं ठरवलं की मला ह्या गोष्टीचा विचार करायचा नाही आहे, की आपण सतत त्याच गोष्टीचा विचार करतो. तसं होतं, मला विचार करायचा नाही आहे त्याचा, असं ठरवल्यावर तोच येतो मनात अगदी सारखा. वेडीच मी उधळते सारे क्षण तुझ्यावर, तुझा मात्र विश्वास काटेकोर हिशोबावर. म्हणजे तो मात्र सतत कामात असतो, ही आपली विचार करते. वेडीच मी उधळते सारे क्षण तुझ्यावर, तुझा मात्र विश्वास काटेकोर हिशोबावर. दिसतही नाहीस तू दूर कुठेसा दुरून, दिसतही नाहीस तू दूर कुठेसा दुरून, इथे मी वाट बघते हाक देशील म्हणून. एखादा मेसेज येईल, एखादा फोन, मिस कॉल तरी. दिसतही नाहीस तू दूर कुठेसा दुरून, इथे मी वाट बघते हाक देशील म्हणून. दैवही असं निष्ठूर देत नाही सहवास, दैवही असं निष्ठूर देत नाही सहवास, तुझ्या विना सारखेच सेकंद मिनिट तास, तुझ्या विना सारखेच सेकंद मिनिट तास. बोलाचाली पूर्ण बंद असं कुठं असतं का? बोलाचाली पूर्ण बंद असं कुठं असतं का? खरं सांग प्रेम असं ओठाआड लपतं का? खरं सांग प्रेम असं ओठाआड थांबतं का? कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान Subscribers demand करत राहा, कारण subscribers demand is always on. तुम्ही कधीही सांगू शकता तुम्हाला कोणत्या विषयावरची kavita ऐकायची आहे, पण त्यासाठी shabd Ya Manache channel ऐकत राहा, पाहत राहा. धन्यवाद.